थंडी चालू झाली आहे. ही थंडीमध्ये केसांची काळजी कशी घ्यावी ही आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ऋतुमानानुसार केसांचे आरोग्य राखणे आवश्यक असते. हिवाळ्यात आपली त्वचा कोरडी आणि निर्जीव होते, त्यामुळे केसांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. त्वचा कोरडी झाल्याने केस गळण्यास सुरुवात होते, तसेच केसांची चमकही कमी होते. त्यामुळे हे सर्व परिणाम होण्या अगोदर योग्य काळजी घेणं खूप गरजेचं असतं. हिवाळ्यात केसांच्या समस्यामध्ये खूप जास्त वाढ येते हे आपल्याला दिसूनच येत आहे आणि सगळ्या शहरांमध्ये आता थंडीची चाहूल जाणवायला लागली. चाहूल म्हणण्यापेक्षा खूप जास्त प्रमाणात थंडी वाढली आहे, कडाक्याची थंडी वाढलेली आहे. आपण अशा काही टिप्स बघणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हिवाळ्यात कशी काळजी घ्यायची केसांची हे बघणार आहोत आपण. गरम तेलाचा वापर करा. हिवाळ्याच्या दिवसात डोक्याची त्वचा कोरडी होत असते, त्यामुळे डोक्यात कोंडा होतो. यापासून सुटका करायची असेल तर गरम तेलामध्ये लिंबाचा एक चमचा रस मिसळून लावा. रात्री हे मिश्रण लावा आणि सकाळी कोमट पाण्याने धुवून काढा. आता आपण दुसरी टिप्स बघूयात यामधलीच. केसांच्या मुळांना मध लावा. थंडीच्या दिवसामध्ये काय होतं ना, केसांची चमक फिकी पडते, त्यामुळे हिवाळ्यात केसांची चमक वाढवण्यासाठी केसांच्या मुळांना मध लावा आणि थोड्या वेळाने म्हणजे अर्धा एक तासाने केस नंतर धुवून काढा. ओले केस बांधून ठेवू नका. ही तिसरी टीप आहे आपली इथे. थंडीच्या दिवसात केसांना बांधून ठेवू नका. असे केल्यास त्यात उवा होण्याची भीती असते. तुम्ही हेअर ड्रायरने व्यवस्थितरित्या केस वाळव वाळवले असतील तर तुम्ही बुचुडा किंवा वेणू घालू शकता. पण आपण काय करतो ना, थोडेफार केस सुकवतो असेच टॉवेलने वगैरे आणि नंतर बांधून ठेवतो, त्यामुळे उवा होतो, कोंडासुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे ड्रायरने सुकवा केस थंडीचे दिवस आहेत तर, आणि नंतरच वेणी बुचुडा जे काही असेल ते तुम्ही घालू शकता केसांचा. आठवड्यातून दोन वेळा केस धुवा. हिवाळ्यात आठवड्यातून दोन वेळा केस धुवा. केस धुतल्यानंतर त्याला कंडिशनर करणे विसरू नका. केसात नेहमी स्वच्छता ठेवा. काय होतं ना, आधीच आपले केस ड्राय आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये जरा जास्त ड्राय होतात, त्यामुळे कंडिशनरचा वापर जरूर करा. खूप छान आणि सिल्की केस होतात. कंडिशनर आपलं एक ते दोन रुपयाला कंडिशनरचे ते पाऊच असतं छोटंसं, ते भेटून जातं, जसं आपलं शॅम्पूचं असतं तसंच. केसांना नियमित तेल लावा थंडीच्या दिवसामध्ये. डोक्यातील कोंड्यामुळे केस कमकुवत कुचके म्हणू शकतो आपण त्याला, कमकुवत होतात. हिवाळ्यात डोक्यात जास्त प्रमाणात कोंडा होतो, म्हणून डोक्यातील कोंडा कमी करण्यासाठी नियमितपणे डोक्याला तेल लावणे गरजेचे असते. जास्त गरम पाणी वापरू नका. आपण ना थंडी म्हणून खूप जास्त गरम पाणी वापरतो, पण असं अगदी कोमट पाण्याने केस धुतले केस धुवायला कोमट पाण्याचा वापर करा. सोप्या हेअरस्टाईल करा. हिवाळ्यात केसांना फार त्रास देणाऱ्या हेअरस्टाईल्स करू नका, त्याऐवजी साध्या व सोप्या हेअरस्टाईल करा. अवघड हेअरस्टाईल्स केल्या जास्त वेळ ठेवू नका. केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी यासाठी कॅल्शियम आणि बायोटीन असलेल्या घटकांच्या पदार्थाचा आहारात समावेश करा, जसं की अंड, मासे, काजू, बेरी, हिरव्या पालेभाज्या, दुधापासून बनलेले पदार्थ जसं की पनीर, ताक, दही इत्यादी. त्यामुळे त्यामुळे केस गळतीची समस्या उद्भवणार नाहीत आणि हिवाळ्यात योग्य आहार घेतल्याने केसांचे आरोग्यसुद्धा राखण्यास आपल्याला मदत होते. तर आजची माहिती कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हां, घरच्या घरी पार्लरसारखा हेअर स्पा कसं करायचा हा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. अगदी कमी खर्चात एक वीस रुपयामध्ये आपण हजार रुपयाचं काम वीस रुपयामध्ये तिथे केलेलं आहे, तर तो व्हिडिओ नक्की तुम्ही जाऊन बघा. चला, आजची माहिती कशी वाटली मला ही कमेंटद्वारे कळवा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तर त्यासाठी बाय बाय.